हाय, नमस्कार भावा बहिणींनो. तर काय झालं भाऊ, सकाळी गेलतो बरं का कामाला. काय झालं भावा बहिणींनो, दुपारी 1 वाजता काम संपलं ते. समजा झालं बरं का, समजा काम झालं भावा बहिणींनो. आता हे मागाशी, म्हणजे मागाशी नाही, मी 1 वाजून 20 मिनिटांनी घरी आलो भावा बहिणींनो मी तिथनं कामावनं. तर भाऊ बहिणींनो, म्हणलं का आता आज आठवड्याचा बाजार भाऊ बहिणींनो, आज आहे शनिवार. तर आज होत्याला पगार आहे. काय तर आणावं म्हणलं भाऊ बहिणींनो घरात भाजीपाला तसं का आणावं. तर लय मला येतात कमेंट आहे, आवे सारखं चिकन मटन हे नका खात जाऊ, एखाद्या वेळेस भाजीपाला खात जा, हे करत जा, वजन पण लय वाढलं आहे तुझं, ये ये मला दररोज जात जा. तर तुमचं तुमचं बरोबर आहे भावा बहिणींनो. आता काय तुम्हाला सांगू, आता लवकर काय मी उठत नाही भावा बहिणींनो. आज आज होतं काम बरं का, पण मग गेलतो कामाला, तसं नाही काय कामाला गेलतो भावा बहिणींनो. 1 वाजता घरी, म्हणजे 1 वाजता काम संपलं ते, आणि 1 वाजून 20 मिनिटांनी घरी आलो बघा मी. तर बघ तर लय मांदळा लागली होती भावा बहिणींनो. थोडं आलो, हातपाय धुतलं भावा बहिणींनो, थोडं झोपलो होतो. मग अशी उठलो भावा बहिणींनो, उठलो मी उठलो बघा 3 वाजता. तर आता काय म्हणलं भूक तर लागली लय, आणि म्हणलं काय आपलं काय म्हणलं करावं म्हणलं खायला. भाऊ बहिणींनो काहीच नाही घरात. आता थोडं थोडं आणतो बटाटं वांगे असं का आणतो भाऊ बहिणी, थोडं आणतो माळवली मुगात आज. आणि ते त्या दिवशी मी गहू नीट करतं बाबा, नीट केलं तर भाऊ बहिणीनं, ते बी तिथं टाकून येतो दळायला टाकून येतो ते भाऊ बहिणीनं गहू. तर कसले बी आपल्या भाऊ बहिणीनं कच्च्या कोंब्या चपात्या बनवू द्या का असू द्या, आपलं खायचं खायचं भाऊ बहिणीनं. लय उकडायला लागलं या, एक आभाळ येत आहे घडीत, ऊन येत आहे घडीत घडीत. काय तुम्हाला सांगायचं भाऊ बहिणीनं लय अवघड आहे. तर आता भाऊ बहिणीनं भात केला, भात पांढरा भात केला या, त्याच्याबरोबर का आता खायचं भाऊ बहिणीनं, आता चटणी त्याला त्याच्यात टाकून खायचं भाऊ बहिणीनं. ते पण भात केला तुम्हाला बघू भाऊ बहिणीनं.
पण काय झालं भाऊ बनवून आता त्या भात पण चिकटला त्याला भाऊ बहिणीनो खाली. आता मला एवढं जमत नाही बरं का, मला बी आता भात आहे पण थोडं थोडं जमतं बरं का स्वयंपाक हे बनवायला. तर भात केला आता मस्तपैकी, तर चटणी टाकून भात मस्तपैकी खातो. आता बाबांना आता वाटलं असं 4:30 वाजले असतील, 4:30. अजून का पगार नाही भेटला भावा बहिणीनं. पगार भेटला आपलं 5-6 वाजता नेमकं जायचं, नेमकं आणायचं थोडं माळवं खायला, कुठं काय म्हणजे काय असं आपल्याला लागतंय ते आणायचं भावा बहिणीनं. ते मालक काय म्हणतंय, मालक म्हणतंय की म्हणजे सकाळचं आपलं चहा बिस्किट काय आणा मानला मानला एकदा आणून ठेवायची. आणि दुपारचा डबा येतं आहेच आहेच इथं डबा थोडा दुपारचा, तेवढा आपला आधार होतो म्हणलं पोटालाच. सकाळचं म्हणजे काय थोडं खाल्लं का ना भाऊ बहिणीनं, तेवढा आपला होतो, तेवढा आपला आधार पोटाला. तर आता खातो मग, खातो ते बनवलंय ते. काल कपडे भिजू घातले ते भावा बहिणीनं, ते पण धुवून टाकलेत वाळायला शेडमध्ये. काय होतंय आबाळ आलं का ना भाऊ बहिणीनं असं वाटतंय की ते लगेच लगेच येतो काय पाऊस. पाऊस पण येणार काच बाय नाही, नुसतं ऊन ऊन के आबाळ, आबाळ के ऊन असं झालं भावा बहिणीनं. चला तुमचं काय बेत नक्की सांगा. मी तर केला पांढरा वाट भात, चटणी तिखट आपल्या भावा बहिणीनं, चटणीला ना टाकायची आपली थोडी टाकायची थोडी नॉर्मल. त्याला आता भावा बहिणीनं घेतला खायला चटणी भाती भात केला आपलं पण एवढं नाही शिजलं भावा बहिणी. आणि लावलाय गारवायला. बरं झाला बरं का भात तसा, एवढा नाजूक नाही शिजला.
काय करतं बाबा बनवून ते भेटतं तर लागतं खायला आपलं गपचूप. आपलं दुःख सुख आपलं संग बाबा भाऊ बहिणींनो. असं वाटतं भाऊ बहिणींनो, आता ते निघाली विठ्ठलाची वारी येतात आपले गेले ना भाऊ बहिणींनो, आपलं काय झंझट ना खाण्यापिण्याची भाऊ बहिणींनो. कोणी म्हणतं या माऊली या माऊली उपा मग ते तसलं जास्त बाबा पळायचं शाबू असतं ना. काय आपलं आपलं काय पण काय भावा बहिणींनो भेटतंय ते रानाला डावलून चालतं का? कांदा संपलं भावा बहिणींनो, कांदा बी आणतो 1-2 किलो बाजारात.
तर भाऊ बहीण, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. आता या मालक पगार घेऊन बस मस्तपैकी मंडई आणतो भाऊ बहिणी, मस्तपैकी. उकडते तर लय सांगायचं मग मापच नाही काय बाबा बहिणी. आज आपल्या सगळ्यात भाऊ बहिणी वाढताय पाहिजे चालायचं. चला, घ्या काळजी आपापली. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.